नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी आहे, श्री सातपुडा विद्यालय लोणखेडा येथे एक पेड माँ के नाम हा उपक्रम साजरा. सविस्तर बातमी अशी की श्री सातपुडा विद्यालय लोणखेडा येथे एक पेड माँ के नाम हा उपक्रम साजरा करण्यात आला. श्री सातपुडा विद्यालय लोणखेडा येथे दिनांक 18 जुलै 2025 रोजी केंद्र शासन पुरस्कृत इको क्लब अंतर्गत एक पेड माँ के नाम हा अभियान राबवले गेले. या अभियानांतर्गत विद्यार्थ्यांकडून 1500 झाडे लावण्यात आली. या अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम ही सजीव प्रतिकृती विद्यार्थ्यांनी तयार केली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. आर. पाटील सर, उपमुख्याध्यापक श्री टी. पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली कलाशिक्षक श्री आर. आर. पाडवी सर, श्रीमती जे. एस. कोळी, सहकारी शिक्षक श्री P. D. Patel, Shri A. T. Patil, Shri N. P. Chavan, Shri D. G. Pannade, Shri you. R. Pawar, सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहण्यास मिळाले. तुम्हाला मायेची ऊब हवी तर मग आईच्या नावे प्रत्येक भारतीयाने एक वृक्ष लावावा आणि त्याला जगवावे, कारण पर्यावरणाचा होणारा ऱ्हास रोखण्यासाठी केंद्र शासनाने 140 कोटी जनतेच्या खांद्यावर 140 कोटी वृक्ष लागवडीची जबाबदारी सोपवली आहे. एक पेड मेरे माँ के नाम ही संकल्पना राबवण्याचा निर्धार या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आईच्या नावाने लावलेले झाड भविष्यात मुलांना नक्कीच सुखाची सावली देईन, यात दुमत नाही. एक पेड माँ के नाम यात एक प्रतिकात्मक हावभाव आहे. एखाद्या आईच्या नावाने झाड लावणे या साध्या कृतीची दुहेरी उद्देश आहे. जीवनात आणि जीवनाचे पालनपोषण करण्यात जो आईचा हिस्सा असतो आणि ग्रहाचा आरोग्याचा योगदानात देण्यात आईच्या भूमिकेचा सन्मान करणे. झाडे जीवनदायी असतात आणि आईप्रमाणे ती पुढच्या पिढीसाठी पोषण असतात, संरक्षण आणि भविष्य प्रदान करतात. या उपक्रमाद्वारे सहभागी होऊन केवळ त्याच्या आईच्या सन्मानार्थ एक चिरस्थायी स्मृती निर्माण करत नाहीत, तर पर्यावरण संवर्धनाच्या तातडीच्या घटनेला देखील संबोधित करण्यात येत आहे. आता आपण या शाळेमध्ये एक पेड माँ के नाम हा जो कार्यक्रम आहे, हा प्रत्यक्षरित्या या ठिकाणी कोणत्या प्रकारे घेण्यात आला तो आपण पाहूया.
लोका झाड दाखवा. पाणी पाहिलं तर अजून मुलं चालू करायची.
आहे का नाही तर?
सरकार.
उलटून पडेल.